रस्त्यासह मूलभूत सुविधा द्या,अन्यथा देशाच्या सीमेवर लढणारे आमचे मुलं परत पाठवा, सैनिकांच्या वृद्ध आई वडिलांचा संताप. नांदेडच्या लोहा तालुक्यातील वागदरवाडी या गावाला रस्ता नाही, रस्त्यासोबतच मूलभूत सुविधा देखील नसल्याने गावकरी संतप्त झाले आहेत. वागदरवाडी गावातील जवळपास तीनशे जण देशाच्या सीमेवर सैनिक म्हणून कार्यरत आहेत. परंतु याच देशसेवा करणाऱ्या सैनिकांच्या गावात त्यांच्या वृद्ध आई वडिलांचे मूलभूत सुविधा अभावी प्रचंड हाल होत आहेत. दरम्यान रस्ता आणि मूलभूत सुविधा देण्याच्या मागणीसाठी मागील दहा दिवसापासून गावातील दोन जणांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. परंतु या उपोषणकर्तेची अद्याप दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे वागदरवाडी येथील गावकऱ्यांनी सरकार विरोधात संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत. गावाला रस्त्यासह मूलभूत सुविधा द्या,अन्यथा देशाच्या सीमेवर लढणारे आमचे मुलं परत पाठवा अशी मागणी या गावातील सैनिकांच्या पालकांनी केली.
मी श्रीपती ज्ञानोबा केंद्रे, राहणार वागदरा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या गावचा मी एक रहिवासी आहे. या गावामध्ये जवळपास दोनशे ते अडीचशे सैनिक आहेत, सीमेवर लढत आहेत. त्यांचा प्रश्न जर हा असेल, त्यांच्या गावाला रस्ता नाही, प्यायला पाणी नाही, गावाला लाईट नाही. कारण शासनाला एक माझी विनंती आहे, महाराष्ट्र शासन म्हणते ना, शासन तुमच्या दारी, कुठं आहे आमच्या दारी? आमची एवढी दयनीय अवस्था ह्या शासनानं का केली? आम्ही एखाद्या नेत्याला विचारायला गेलं तर नेता सांगतोय तुमच्यानं काय होईल ते करून घ्या. कारण ह्या रोडचं जे बिल आहे दोन वेळेस उचलून खाले. आम्ही वारंवार शासनाला निवेदन दिले, संपूर्ण केलं. महाराष्ट्र शासन सांगते, मुख्यमंत्री पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबाला माझी विनंती आहे, सर मुख्यमंत्री साहेब तुम्हाला सुद्धा माझी विनंती आहे, एवढं जे शासन आहे, शासन तुमच्या दारी, आमच्या दारी नसून आम्हाला तीनशे सत्तर कलम हटवलंय तुम्ही, पण आमच्याच गावावर का लागू केलंय? ही माझी महाराष्ट्र शासनाला एक विनंती आहे की ह्या गावात जास्त सैनिक आहेत म्हणून ही आमची दशा आहे की काय? आम्ही ह्या माळरानावर पोट भरतो, आम्हाला जमीन नाही, लोक रोज मजुरीनं जातात. माझ्या सैनिक, आजी सैनिक, इतर कर्मचारी यांचे आईवडील ह्या गावात राहतात. दवाखान्यात जर जायचं झालं पाचशे रुपयाला एक जीप बांधून जावं लागतंय आम्हाला. कारण आमचं जे शासन इतकं मनावर घेत नसेल, आम्ही जीवन जगून तरी काय फायदा आहे? आम्हाला तीनशे सत्तर हटवा मोदी साहेब, तुम्ही दुसरीकडलं हाटी लावा, आमच्या वागदरवाडीवरलं तीनशे सत्तर हटवा, आम्ही तुमचं कौतुक करू. आणि महाराष्ट्र शासन म्हणतंय.
मी पुंडलिक देवराव केंद्रे वागदरवाडी या गावचा रहिवासी असून माझ्या गावातल्या आर्मीमध्ये पोलीस, शिक्षक या कर्मचारी दोनशे ते अडीचशे आहेत महाराज. गडचिरोलीसारख्या पाकिस्तानच्या बॉर्डरला आमचे लेकरं आहेत आणि त्या ठिकाणून आमच्या लेकरांना आमच्या मायबापाची व्यवस्था होत नाही आणि तिथून माळाकुळून यायला आम्हाला साधा रस्ता नाही. ज्या शासनाने रस्ता दिला होता त्या शासनाने त्या माणसाने काही त्या रोडचे पैसे उकळून खाले पण रोड दिला नाही. काय करावं? माझी विनंती एक आहे आमदार साहेबाला, खासदार साहेबाला आणि आमच्या ग्रामविकास साहेबाला, या सर्वांना विनंती आहे की माझे मुलं माझ्या सैनिकाला घरी पाठवून द्या. आमच्या मायबापाची सेवा करायला कोणी नाही. नसेल तर आमचा रोड ताबडतोब चांगल्या प्रकारे करून द्या. अरे आम्हाला माय ना बाप, तुम्ही नुसते उगा या देशाचे पोशिंदे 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 काय करा? मोदी साहेब तुम्हाला विनंती आहे, अमित साहेब तुम्हाला विनंती आहे, फडणवीस साहेब तुम्हाला विनंती आहे, जर आमची व्यवस्था करायची नसेल तर आमचे लेकरं आमच्या घरला पाठवून द्या, नाही तर आमचा रोड आणि आमचा सुविधा चांगल्या प्रकारे करा. आदर्श गाव आमचा असून जर तुम्ही हे व्यवस्था करत नाही आणि तुमच्या डोळ्यानं तुमच्या सैनिकाचे तुम्ही हाल पाहत असतात आणि कुठलाही त्याला चौकशी करायला उपोषणाला बसणाऱ्या माणसाला आम्ही तुमचं काम करू, त्यांची चौकशी करू, चौकशी करू. सर्व घर पटलेले आहेत, कोणी चौकशी करत नाही, काही नाही. आमची दखल घ्या. एक सांगतो साहेब, हे जर नाही आमची दखल घेतली तर आम्ही सुप्रीम कोर्टात, हायकोर्टापासून आम्ही याची लढाई लढू.
मी एकनाथ विनायक केंद्रे, इंडियन आर्मी. माझी ड्युटी जम्मूला आहे. जम्मू नांदेड येण्यासाठी मी लवकर येऊ शकतो, पण माळाकोळी ते वागदरवाडी येण्यासाठी मला खूप वेळ लागत आहे. जर जवानांच्या गावाला असा असेल तर माझ्या आईवडिलांनी आईवडिलांनी कुठं जायचे? आणि दुसरी गोष्ट म्हणले तर मी ऑन ड्युटी असताना माझ्या घरचं कोण बघायचं? पूर्णपणे अं, पूर्ण परेशानीमध्ये आहे आमचं गाव. एकूण तकरीबन विचार केला असता तर माझे आजी सैनिक दोनशे प्लस माझ्या गावचे सैनिक आहेत. तरी शासनाला मी विनंती करतो की जास्तीत जास्त तात्काळपणे दखल घेऊन लवकरात लवकर कामाला सुरुवात करावी.
मी आज मी चौदा तारखेपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. त्याचे कारण दोन हजार एकवीस या वर्षी हा रस्ता बांधकाम विभागाकडे असताना पी डब्ल्यू डी विभागाने परवानगी नसताना आणि रस्ता मंजूर नसताना हा रस्ता खोदकाम केला. त्यानंतर त्यांनी तीन कोटी रुपयाचं बजेट पण उचललेलं आहे, जे आता खडीकरण दिसत आहे ते. त्यानंतर दोन हजार बावीस तेवीस या वर्षी नव्याण्णव लाख रुपयाची उचल केलेली आहे, पण काम मात्र एक खडा देखील, एक मुरमाचं टोपलं देखील या रोडवर टाकलेलं नाही. त्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसला पुन्हा पंच्याण्णव लाख बारा हजार पाचशे इतका निधी उचल केलेला आहे आणि हा रस्ता कागदावरच झालेला आहे, प्रत्यक्षात हा रस्ता नाही आहे. हे असं माझ्याकडे त्याचे पूर्णतः पुरावे पण आहेत. त्यांनी ट्रेजरीमधून पैसे उ-, उचल केलेली हे संपूर्ण काही आहे.
तुमची मुख्य मागणी काय?
हा रस्ता झाला पाहिजे आणि हा जो रस्ता परवानगी नसताना ज्या कॉन्ट्रॅक्टरनी खोदला त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि हा माझा रस्ता जसा अगोदर खराब नव्हताच, त्यांनी जाणीवपूर्वक खोदला आणि ह्या रस्त्याला तीन वेळा चुकीचे रोड नंबर देऊन त्यांनी जाणून बुजून रोड नंबर चेंज करू करू तीन वेळा पेमेंट उचललेला आहे. आणि ते कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. तोपर्यंत मी माझं उपोषण माघार घेणार नाही. याची दखल प्रशासनाने घ्यावी आणि प्रशासनसुद्धा सकारात्मक प्रतिसाद देत नाही.